नमस्कार. आपण सर्वांनी पाहिलेलं असेल की नाशिक येथील तपोवन मधील जी मोठ्या प्रमाणामध्ये जी वृक्ष लागवड आहे, अनेक वर्षाच्या वृक्ष वाढलेले आहेत, ती वृक्ष तोडून त्या ठिकाणी साधुग्रामची निर्मिती करण्याचं ठरलेलं आहे. नाशिक महानगरपालिकेने हा निर्णय घेतलेला आहे, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी काल परवा सांगितलेलं आहे की याच्यामधून काहीतरी मध्यमार्ग आपण काढूयात, कारण वृक्षप्रेमींचा त्या सगळ्याला कडाडून विरोध आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे प्रवक्ते सयाजी शिंदे साहेब यांनी अनेक वर्ष या वृक्ष लागवडीमध्ये आपली आयुष्याची दिलेली आहेत. त्यांनी अनेक नवीन झाडं या ठिकाणी या राज्यामध्ये वाढवलेली आहेत, जगवलेली आहेत आणि देवराईच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आणि म्हणून ही वृक्षवल्ली, जसं संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये एक वृक्षांसाठीचं एक धोरण आखलेलं होतं. जीर्ण झालेलं झाड तोडावं, त्या ठिकाणी नवीन झाड लावावं आणि म्हणून झाडांवरती सुद्धा प्रेम करणारी ही आपली संस्कृती आहे, हा आपला धर्म आहे. आणि म्हणून या ठिकाणी माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांनी सुद्धा ही भूमिका की पर्यावरणाचं रक्षण आपण केलं पाहिजे. पर्यावरण हा तुमचा आमच्या जगण्याचा श्वास आहे आणि म्हणून अशा वेळेस आपल्याला पर्यावरणाबरोबर आपल्याला इथे साधू संतांची सुद्धा येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी जी व्यवस्था आहे त्यासाठी आपल्याला त्याच्यातून मार्ग काढून, मध्यम मार्ग काढून आपण श्रद्धा, भक्ती आणि पर्यावरण याचा समतोल राखला पाहिजे. अशा पद्धतीचा संदेश महाराष्ट्रातील जनमानसामध्ये जावं, पुढील भावी पिढ्यांना या ठिकाणी कुठेही त्यांना मनामध्ये त्यांची भावना वृक्ष संवर्धनाच्या संदर्भामध्ये चुकीची निर्माण होऊ नये, त्यासाठी हा माननीय अजितदादांनी या विषयामध्ये आपली एक भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. त्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून साधक बाधक चर्चा होऊन त्याच्यामधून मध्यम मार्ग काढावा अशी आमची भूमिका आहे. नमस्कार. आपण.